आज मंगळवार तेवीस जुलै कोयना धरणाचे सायंकाळी पाच वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच कोयना धरणामधून किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. जून ते तेवीस जुलै दरम्यान कोयना क्षेत्रात दोन हजार सातशे त्र्याण्णव मिलीमीटर, नवजातला तीन हजार दोनशे पासष्ट मिलीमीटर आणि महाबळेश्वरला दोन हजार सातशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सायंकाळी पाच वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात एकोणपन्नास हजार चारशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी कोयना धरणात सत्तेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या कोयनेचा एकूण पाणीसाठा हा सहासष्ट पॉईंट सतरा टी एम सी झालाय, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकसष्ट पॉईंट पाच टी एम सी इतका आहे. कोयना धरण सध्या बासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के भरले आहे. मागील नऊ तासात कोयना धरणामध्ये एक पॉईंट बासष्ट टी एम सी पाण्याची वाढ झाली आहे. कोयना धरणातून सध्या एक हजार पन्नास क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला आहे.